अशी ब्रह्मलीन दयेचे सागर आमचे सगळ्यांचे गुरुवर्य ब्रह्ममूर्ती जयराम बाबांच्या पुण्यप्रीती पुण्यतिथी सोहळ्याप्रित्यर्थ हा यंदाचा कहाकर ग्रामवासियांनी आयोजित केलेला हा बाबांच्या पुण्यतिथीचा सोहळा आहे. आणि या सोहळ्याचे आजी विद्यार्थी नसतील पण माजी विद्यार्थी मार्गदर्शक आहेत सगळे सगळे माझे माझे सगळ्यांचे नावही मला माहीत नाही. त्याचं एक महत्वाचं कारण आहे, माझंही नाव यांना माहीत नाही, तर तुमचेच नाव कसे काय माहीत होती, ही एक मोठी अडचण आहे. आणि जेवढे जेवढे मी नावं सांगू म्हणून तेवढे तेवढे माझ्या अगदी हृदयातले जवळचे, म्हणजे तुम्ही हृदयाच्या बाहेरचे नाही पण एकमेकांचे आपल्याला परिचय, परिचित अपरिचित माझे प्रातस्मरणीय सर्व गुरुबंधुजन यांनी या सोहळ्याचं मार्गदर्शन केलेलं आहे. त्यांच्या मार्गदर्शन हा सोहळा आहे. खरं तर सकाळी तुमच्यात कुणाच्या तरी मुखातून कीर्तनासाठी माझं नावही पुढे आलं होतं, पण मी त्याच्यात नालायक ठरलो. काय करणार, माझे मोठे मोठे बाबा चिमणे बाबा चार ऑपरेशन झाले, मला उभं राहून कीर्तन करता येत नाही, म्हणून मी त्या सेवेचा नालायक. आणि सगळी लायकांची सभा आहे, लायकात नालायक संपादून घेतला हे तरी महत्वाचं आहे. नालायक असून सुद्धा, कारण गाऊ नाचू विठू तुझा करू अनुवाद, गाता आलं पाहिजे, नाचता आलं पाहिजे, वाजवता आलं पाहिजे. त्यातलं मला एकही येत नाही. पढे ना वाची ना सेवा ही जाणे स्वामीची, ऐसिया मज ग्रंथाची योग्यता के असे. आणि प्रवचन जिथं असतं तिथे ग्रंथ समोर मांडलेला असतो, तिथे ज्ञानेश्वरीची ओवी घ्यावा घ्यावीच लागते. श्लोक किंवा ओवी मी घेतलीच नाही. आता हाही केवढा नालायक नालायक हाही नालायक पण नाही. ज्ञानेश्वरीची ओवी घेऊनच प्रवचन केलं पाहिजे. पण आपला हा वेळ होता कीर्तनाचा, आणि बुवांनी अभंग खूप सुंदर निवडला होता, धन्य ते संसारी दयावंत जे. त्यातला एक शब्द मला सांगता आला बाबा विषयी, तरी मला वाटतं या दहा मिनिटात सांगता येईल तेवढा, म्हणून सांगता येत नाही. दहा मिनिटात काय सांगणार? आता ज्याला रोजही बोलायची सवय लागली, कीर्तनाला मी का टाळलं चिमणे बाबा, माझा आवाजच तुम्हाला सांगत असेल.
शहाण्या शहाण्या तुमच्यात जरी जमत नसत, पण आज बऱ्याच लोकांनी अंगीकार असा केला, मला रात्रंदिवस आरामच नाही ना आवाज आला. म्हणजे कारण नकळत्याची संख्याही जास्त असेल म्हणा, याचं कारण कळत्यात जरी कीर्तन करता येत नसेल पण न कळत्याची. आमच्या गावातला एक आमचा मेवणा आहे, तो म्हणतो महाराज सगळे येडे मेल्याशिवाय तुमचं दुकान बंद होत नाही. मला वाटतं अशी येडे बरेच आहेत. आमचं दुकान चालू आहे ना, आणि मग त्या चालू दुकानात मी थकून थकून आलो. त्यातल्या त्या अहो चैत्रात भटजी मिळत नसतो म्हणजे शास्त्री, आणि आषाढात मिस्त्री मिळत नसतो. आखाडतोंडी लोकांना आपले घर बांधून घ्यायचे असतात. तसं हे जे पाडवा ते हनुमान जयंती पर्यंत पर्यंत जो कार्यकाल आहे महापर्वाचा, याच्यात कसाही महाराज असला तरी त्याला रिकाम पण नसतं. अशाही काळात तुम्ही सर्व गुरुबंधूंनी आणि विचारपूर्वक निष्काम वृत्तीने, हे फार महत्वाचं आहे, हा कार्यक्रम उभारला, आयोजित केला आणि खूप आनंद वाटला. मी उतरल्याबरोबरच, गाडीतून उतरल्याबरोबर तो बाबांचं, मी तुम्हाला बाबाचं नुसतं अस्तित्व सांगतो की जयराम बाबा बोले तो क्या होता है. जयराम बाबाचा नुसता तिथे फोटो उभा केलेला दिसला. माझ्या गाडीत होतो तोपर्यंत पायात चप्पल होते, पण खाली उतरायला चप्पल घालायची माझी ताकद होईल, ती तशीच चप्पल ठेवली आणि मी बाबाच्या बाहेरच्या प्रतिमेला प्रणाम केला. आणि आत आल्यावर खरंच मला उभं राहून भजन करता येत नाही अमोल महाराज, पण मी पावल्या खेळून आज पाच मिनिटं का होईना पण बाबाच्या भजनाचा आनंद घेतला, माझ्या गुरुबंधूंच्या भजनाचा आनंद घेतला. हे नियोजन, ही पद्धत, हे पाहून मी हरखेजून गेलो. आणि मग मला वाटलं इथं नुसतं ऐकत बसावं असं वाटू लागलं. पण दादांना वाटलं असं की महाराजांचं नाव जाहीर केलं, खरं ते नाव माझं नाही. उपजले या बाळकासी नाव नाही तयापासी, ठेवलेली नावेशी होते होती. खरंच सांगा गरुड बाबा, ते माझं नाव नाव असलेलं आहे का ठेवलेलं आहे? आणि हाय कुठं ना तुम्ही केलेला आहे मावल्यांनो. मी बारा दिवसाचा होतो तोपर्यंतही नव्हतं, जन्मलो होतो तरी माझं ते नाव नव्हतं. सकाळी कीर्तना करता जाईल ते बाराव्या दिवशी ह्यातल्याच काही जमल्या आणि ते नाव ठेवलं. जरा विनोदानं बोलू का? जर असलेलीच खरं नाही तर ठेवलेलीच काय खरं? त्या नावात काय पडले? नाव जाहीर झालं म्हणजे कीर्तन केलंच पाहिजे असं आहे का? महाराज या ज्या महात्म्याचा सोहळा आपण साजरा करतो त्या अंतकरणातली दया जर मोजायला गेला, ज्ञानोबारायांच्या अमृत अनुभवातली एकच ओवी पुढे राहील, प्रमाणही प्रामाण्य नोहे जे वस्तू. तुम्ही किती काही प्रमाण लावा, असे जयराम बाबा होते, तसे जयराम बाबा होते, त्याला म्हणा मुकाबस कसेच नव्हते, तू कसा आहे सांग. बाबाची बाबाला कुठली ओवी लागणार नाही. केवता कल्प तरुवरी फुलोरा, कायसेनी पाहुणे क्षीरसागरा, आणि कवणे वासी कापुरा सुवासुदेव, चंदना ते कैसेनी चर्चावे. तुम्ही सगळे बहुश्रुत असल्यामुळे मी नुसती ओवी म्हणून दाखवायला लागलो. चंदना ते कैसेनी चर्चावे, अमृता ते केवते रांधावे, आणि गगनावरी उभवावे गडे केवी. ऐसे श्री गुरुचे महिमा आकळीते के असे साधन, हे जाणून मी नमन निवांत केले. एवढी दया होती महाराज. बुवांच्या मुखातून एक शब्द गोड निघाला. कुठं बसलेत बुवा? ते म्हणले, हा बुवाने आता सांगता सांगितलं सांगितलं आत्ता सांगितलं की बुवा जयराम बाबाच्या दयेविषयी जर बोलायला गेलं, केवढी दया होती, केवढी दया होती. आता मी माझं सांगतो, एका दोन मिनिटात माझा परिहार देतो माझ्या गुरुबंधूंना. मी कोणीच नाही, एका गरीब शेतकऱ्याचं लेकरू, पण आठव्या वर्गापासून आई सहाव्याच वर्गात वारल्यामुळं आठव्या वर्गापर्यंत शाळा शिकता आली आणि शाळा सोडून दिली. मनात एक रुखरुख राहिली की आपल्याला काहीतरी करायचं होतं, ते करता आलं, म्हणून मी आळंदीला पळून गेलो. तुम्ही म्हणले ना बहुतेक पळून गेलेले, त्यातलाच पळूनच गेलेलो होतो. घरून मला आधार नव्हता आणि मी निराधार होतो. पण मला निराधार योजनेची पगार नव्हती, निराधार. आणि आमच्या बुलढाणा जिल्ह्यात त्यावेळेला गुरुवर्य साखरे महाराजांचा चांगला परिचय होता. ठिकठिकाणी शेंदोरीचे प्रभाकर महाराज शिंगणे त्यांचे शिष्य असल्यामुळे, आणि म्हणून मला लक्ष्मणरावांनी सालेगावच्या बाबांच्या संस्थेत नेलो. मी बाबांची टिंगल करतो असं नाही, मी ब्राह्मणांचा भक्त आहे, पण मला हजारो हजारो वर्षापूर्वी पुराणातला इतिहास माझ्या समोर आला. त्या दिवशी मला ज्या वेळेला साखरे महाराजांच्या संस्थेत उभं केलं नेऊन, आणि लक्ष्मणराव म्हणले गरीबाचा लेकरू महाराज होत करू हे, शिकण्याची तयारी, याला त्यांच्या संस्थेत राहू द्या. त्या दिवशी बाबांच्या मुखातून शब्द गेला होता, इथे ब्राह्मणेतर वर्गातल्या मुलांना दहा वर्ष गाई वळाव्या लागतील. मी नऊ वर्ष गाई वळून कंटाळून गेलो घरी. इथे दहा वर्ष गाई वळाव्या लागतील, अकराव्या वर्षी पाठाला बसता येईल.
जितका धक्का बसला होता कर्णाला, जितका धोका बसला होता एकलव्याला, तितका धोका या जीवाला त्या दिवशी बसला. ब्राह्मणेतर इतर वंशात जन्म घेणे ते माझ्या हाती होतं, ते काय माझ्या हाती होतं? मी कोण्या वंशात जन्माला आलो म्हणून मला धक्का बसला. थोडस माझं वंश परंपरेनं असल्यामुळं माझे वडील आजोबा भजन करता करताच जन्म गेलेला होता त्यांचा, म्हणून मला कळत होतं की जो जातीवाद हजारो वर्षापूर्वी केला जात होता तो आजही केला जावा. म्हणून असं ठिकाण निवडा वाटलं की जिथे जातीवाद होणार नाही, न पाहे याती कुळाचा विचार. म्हणून मी बाबांच्या दरबारात उभा राहिलो सिद्धबेटात जाऊन आणि बाबाचं दर्शन घेतलं. म्हणलं बाबा मला इथं राहता येईल का? त्या उदार माझ्या आईनं मला माझी जात विचारली नाही, माझं मला नाव विचारलं नाही. फक्त कठीण शब्द होते. जरी बुवानी मधुरा वाणी मोठी, ती वाणी मधुराच होती. बोलता बोलता बोलले आमच्या गाडे बुवा, ती वाणी मधुराच होती पण कठीण होती. चहा गोडच असतो पण कडक असतो. चहा नावाचं पेय असं एक गोडच असतं ते, आणि बरं गोड नसते ते इतके नादी लागले नसते. तुम्ही जर चहा नाही पाजला तर सप्त्याला येत नाही. चहा गोडही असतो आणि चहा थोडा कडकही असतो. महाराज आम्ही ज्या माऊलीचं दूध प्राशन केलं ते जयराम बाबा माऊली गोडही होते पण जरा कडकही होते. म्हणले भडव्या इथं राहा पण अभ्यास कर, नुसता तुकडे मोडू नको. आणि त्याचा परिणाम माझे ज्ञानेश्वरीचे एकशे आठ पारायण गाई मागे झाले होते. सांगू नाही पण माझे सगळे गुरुबंधू असल्यामुळं माझे एकशे आठ पारायण झाल्यामुळं बुवांनी ज्ञानेश्वरीच्या तासात पूर्वार्ध घ्यायचं आणि उत्तरार्धाची ओवी मी म्हणायची. सहाच महिने झाले होते, मी एकच वर्ष बेटात राहिलो, पुन्हा कुठेच संस्थेत कुठंच राहिलो. सहाच महिने झाले होते. आम्ही बुवांचा शाळू उपटत होतो. दादर म्हणतात का तुमच्याकडे? दादर बुवांच्या शेतातले श्यामबुवा, आज येणारे माझे प्रातस्मरणीय मराठे बुवा, आम्ही सगळे त्याला साक्षी, बारबोले बुवा, तांबे बुवा, हे सगळे होते. मी लहानसा तेवीस वर्षाचा होतो. दिवसभर आम्ही, आणि मी शेतकऱ्याचं लेकरू असल्यामुळे सगळ्यात पाच माझी पुढे होती अमोल बुवा, कारण मी रोजानं जाणारा माणूस होतो. मी शाळू उपटायला सगळ्यात पुढे होतो. काय त्या महात्म्याची नजर असते महाराज. आताच गारडे बुवा म्हणले होते बुवांना भूत भविष्य आणि वर्तमान त्रिकाल ज्ञान. माझी पाच सगळ्यात पुढे होते. गुरु गुरुवारी संध्याकाळी विद्यार्थ्यांचे कीर्तन होत होते सिद्धबेटात, आणि त्या दिवशी गुरुवार होता. श्यामबुवा चार वाजता म्हणले, बुवा आज गुरुवार, म्हणले मग काय बिघडलं, चला की आता बंद कराय आणि कीर्तनाची तयारी करा. सात ते नऊ भेटात कीर्तन व्हायचं विद्यार्थी. शांभुवा म्हणले पण बुवा आज कंटाळले, खूप काम झाले, आज कोण कीर्तन करत? मला वाटतं एखाद्या जुन्या विद्यार्थ्याला मला द्या कीर्तन. बुवा म्हणले श्याम्या म्हणायचे बरोबर, श्यामबुवाला श्याम्या म्हणायचे. श्याम्या तो सावरगावचा मुंड्या आहे ना मुंड्या, त्याला आज कीर्तन दे. शांभू हसले, म्हणले बुवा ते सहा महिने झाले आले नेमकंच, इथे दहा दहा वर्षाचे विद्यार्थी ते सहा महिन्यात. श्याम्या शहाणपणा करू नको, ते कीर्तन करत. आणि मला मी ज्यावेळेस बाबाच्या पुढे उभं राहिलो त्यावेळेस मी हलू लागलो. म्हणलं बाबा मी सात महिने झाले आलेलो आहे, मला कीर्तन करता येत नाही. शहाणपणा करू नको, कीर्तन कर. म्हणलं बाबा तुम्ही समोर असल्यावर कीर्तन कसं करू? म्हणले मी माऊलीच्या दर्शनाला जातो आणि बुवा सायकलवर जात होते. त्यावेळेला बुवाकडे कोणतीच गाडी नव्हती, सायकलवर जात होते. सायकल घेतली आणि माऊलीच्या दर्शनाला निघले आणि मला कीर्तनाला उभं केलं. मला पहिला अभंग बाबांचा सिद्ध भेटातला, माझ्या जीवनातला पहिला कीर्तनाचा अभंग होता उजळले भाग्य आता. आणि ती मी उष्टी पत्रावळी गोळा केली होती. प्रातस्मरणीय मारुती बाबा दस्तापूरकरांचं आषाढी वारीत कीर्तन ऐकलं होतं, उजळले भाग्य आता. आणि ते जरा असं पुन्हा परत परत मी कधी कधी त्या करंजीच्या झाडायला म्हणतो, महाराज अभंगाच्या पहिल्या चरणात काय म्हणतात, कंबर बरोबर बांध म्हणतात, असं त्याचं रिव्हिजन करत होतो. ते कीर्तन केलं, विठोबर पर्यंत बोललो. आणि मग ज्या वेळेला वाकून पाहिलं त्यावेळेला बाबा मागं दिसले. तिथून पुढे मला कीर्तन करता आलं नाही. बाबा उठले आणि माझ्या पाठीवर हात फिरवला. सज्जन हो, आणि शामबुवाला म्हणले, श्याम्या तुला काय म्हणत होतो, हे पोरगं कीर्तन करत तितकाच तो पाय पाठीवर आशीर्वाद. असं काहीच नाही, कारण महाराज ते संतांच्या सहवासात जन्म जावा म्हणून. अर्ध क्षण घडता संतांची संगती, तेने होय शांती महत्व. आपण ज्ञानेश्वरीची ओवी मोठे आनंदानं वाचतो. श्री गुरुचेनी नावे माती, डोंगरी जयापासी होती, तेने कोळी येते जगती एकवरी. एकोणीसशे एक्क्याण्णव ब्याण्णव ला आळंदीहून आल्यावर मी दोन वर्षाचा सालदार होतो, साल घातला लोकांच्या. आणि तो माणूस आज चार चाकाच्या गाडीत फिरायला लागला. हे वैभव माझ्या जयराम बाबाचं, याच्यात माझं काही नाही. मी नालायक आहे, तुमच्या तुमच्या दृष्टीत मी नालायक आहे सेवेत, तरी सुद्धा माझा समाजावर समाजाने एवढा माझ्यावर उपकार केला. आणि म्हणून जयराम बाबांनी आपल्याला काय दिलं असं ज्यावेळेला पुढे येते त्यावेळेला असंच म्हणावं लागतं की जयराम बाबांना दिलं ते देवाने दिलं दिलं नसतं, बाबांनीच दिलं. आणि बाबा देवा देव होते म्हणण्यापेक्षा बोलू का माफी मागू, देवाचे देव होते. बाबा सारख्या महात्मा पुरुषांमुळं महापुरुषांमुळं आपल्याला देव समजलं, नाही तर देव समजणं इतकी सोपी गोष्ट आहे. अव्यक्त निराकार नाही ज्या आकार, कसे आकार लावता त्याला, तो निराकार आहे आणि तो आकाराला आणला, नावारूपाला आणला त्या संतांनी आणला. म्हणून तो तुकोबरा थेटपणानं देवाला सांगतात ठणकावून, आमुचिया भावे तुझं देव. जयराम बाबा सारखे संत होते म्हणून देवाला देव पण. तुकोबाराय होते, ज्ञानोबाराय होते, नामदेवराय होते, आणखी नाही होतच राहणार आहे. हे संत अवतार घेतच राहणार आहे. तुमच्या कोणाच्या तरी रूपाने ते प्रगटच झालेले असतात, पण इथे कोणाचंच कोणाला काही म्हणता येत नाही. बाबांच्या रूपाने ते संत प्रगटच आजही प्रगट आहे. आणि संत देवापेक्षा मोठे आहेत. तुकोबरायांनी अखंड जया तुझी प्रीती मजदे तयाची संगती जे म्हणली की तुझ्या प्रेमाचा, तुझ्याबद्दलच्या प्रेमाचा झरा ज्यांच्या हृदयात वाहतो अशा संताची संगत दे, मग मी तुला कंटाळा आणणार नाही. ते संत जयराम बाबा. अखंड भजन, अखंड भजन. एकदाच भजनातली आमची घडलेली घटना सांगतो आणि वेळेचाही पाहतो. आम्ही भजन म्हणत होतो, बाबाचं भजन रामकृष्ण हरी हे भजन जवळ जवळ एक एक तास चालायचं. विठोबा रुक्माई भजन अर्धा अर्धा तास चालायचं, भजनातलंच भजन. आणि मी बाबांच्या समोर बसा बसायचो, तरी जे अनुभवी मोठे तुमच्यासारखे विद्यार्थी होते ते म्हणत होते एका दिवशी तरी हे मरते गड्या, हे बाबाच्या इतक्या जवळ बसते लाडा लाडानं हे ठणका खाते. आणि ती वेळ आलीच. त्या झुरळाला तुमच्या इकडे काय म्हणतात हे मला माहित नाही. झुरळ असतं एक बारी, तो झुरळ नावाचा किडा बुवा असा चालत चालत आला होता आणि मी नुसते दोन्ही हात टेकून इतकाच बाजूला झालो होतो. आसन आसन मांडी तर नव्हती, पण आसन सोडून इतकाच भजन करता करता इतका सरकलो बुवा, माझ्या गालाच्या खालून माझे डोळेच उघडे राहिले नाही, नाही तर दिसलं असतं धपटच निघलो एका ठणक्यात. आणि मी खाली पडलो. त्यावेळेला सगळे मोठे मोठे विद्यार्थी होते, ते म्हणून बाबा पाणी आणू का, मरत नाही म्हणे. त्यावेळेला बाबा म्हणले होते, ते जरा त्याच्या शब्दात वेगळं म्हणत होते, मी जयराम बाबा म्हणतो, ते जयराम म्हणायचे. अरे हा जयराम सिद्ध बेटात भजन करत असताना विंचू अंगावर येत होते, साप अंगावर येत होते, लोक परीक्षा घेत होते, पण माझ्या भजनात मी विक्षेप होऊ दिला नाही. याला म्हणतात धार अखंडित.
आणि ओघ चाली याला नित्य. बाबाच्या भजनाचा नित्य ओघ होता, अखंडित धार होती. भजनच राहिलं नाही महाराज. दिंड्यातलं भजन तर फक्त गाव जवळ आलं काढत राहा दिंड्या. दिंड्यात भजन नाही, भजन केलं बाबांनी. वैराग्य म्हटलं की आठवण येते बाबाची. सकाळच्या कीर्तनात प्रमाण होऊन गेलं ते की आता ऐसे कोणी होणे नाही, आता परत असे होतील म्हणून सांगतायत. किती वैराग्य, किती विवेक, किती अंतकरणात दया. कोणी आओ जाओ घर तुम्हाला. पूर्वीच्या काळात आळंदीला गेलेल्या विद्यार्थ्याला एक बाबा सोडून दुसरीकडे आधारच नव्हता, आधारच नव्हता. जाणं होतं पहिलं बाबाच्या. आणि मग बाबाचे उपकार विसरूनही काही मंडळींनी वेगळीकडे गेले असतील, तज्ञ झाले असतील, होऊ द्या, चांगली गोष्ट आहे, बाबाला त्याच्याबद्दलही काही वाईट नाही. पण बाबा बाबाच होते महाराज. या वारकरी शिक्षण संस्थेच्या पायात बा बाबांनी रच रचावा मुलांचा आणि मग त्या मुलांचा विस्तार व्हावा. मग इवलेसे रोप लाविले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. किती गगनावरी महाराज. एक नाव जर घेतलं तर तुम्हाला सगळ्यांना मान्य लाग करावं लागेल की महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा फुललेला वृक्ष होता वैकुंठवासी वेदांत वाचस्पती जगन्नाथ बुवा पवार. पवार अण्णाचा पहिला पाठ बुवांचा. अण्णा बुवाच्याच पाठाला बसले आणि वाचस्पती झाले. जर वाचस्पती झाले तर काय काय पती होणार नाहीत महाराज. त्या जयाचे कृपा सलिले अमृतानुभव, ज्यांच्या कृपा सलिलानं जीवाला काय मिळते महाराज. शिव दशेला उल्लंघन करून जीव शिवाच्या आगळा वेगळा जो आनंद आहे तो आनंदाच्या माथ्यावर जाऊन जीव सीमेवर पोहोचतो. म्हणून त्या बाबांच्या कृपा आशीर्वादानं मलाही मिळालंय, तुम्हाला मिळालंय. आता इतके लोक तुमच्याकडे निहाळून पाहायला लागले बुवा. तुम्ही ज्यावेळेस उभे राहता, गाता, कोणी वक्तृत्व करता, कोणी मृदंग वाजवता, त्यावेळेला हा शेकडो हजारो समाज तुमच्याकडे पाहतो. यातल्या कोण तुमच्याकडे पाहिलं नसतं हो. पाहिलं असतं तर फक्त याच्या घरच्या घरच्या पाहिलं असतं. ते आमच्या घरच्या इतका समाज तुमच्याकडे तुम्हाला नाहीत का? तुम्हाला यातले काही ब्रह्मचारी असतील त्यांच्याही चरणावर माझा प्रणाम. काही प्रापंचिकही असतील तरी तसं काही नाही म्हणायचं. मग लगेच जयराम बाबाकडे तुकाराम बाबाकडे पाहायचं. ते उन्हाळ्याच्या जवळ आहे, बाबाला दोन होत्या म्हणायचं.
गारडे महाराजांनी तेच सांगितलं, जवळजवळ त्या फाटीवर चालले होते ते की संसारी धन्य कसे. हा, तुकाराम महाराजांनी दोन बायका केल्या, ते संसारी होते. आपल्याला तुकाराम महाराज, जयराम बाबा हे काही वेगळे वेगळे नाही, ते वर्तत दिसती देही परी ते देही ना माझ्या ठाई आणि मी त्यांच्या हृदयी समग्र असे. भगवान म्हणतात ते माझेच रुपडे, आत्मज्ञाने चोपडी संत जी माझी रुपडी, ते तर दृष्टी पडो आवडी. किती आवडावा आपल्याला बाबा, किती आवडावा. तुमच्याबद्दल सगळ्यांबद्दल पण अमोल बुवा अमोल नक्की माहिती आहे, लेकरा बाळातला माणूस आहे, बायको आहे ना तुम्हाला, मग जितकी ती आवडती तितकी आवडावी. हे हे नाही आवडलीच पाहिजे. जयराम बाबा आपल्याला किती आवड, जितकी आपल्या घरची आवडती ते तर दृष्टी पडो आवडी कामिनी जैशी. स्त्री जशी आपल्याला स्वतःची आवडते ना महाराज, जीवाभावातून किती आवडती, बाप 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 सांगताच येत नाही किती. आता हे किती वारकरी तळमळीचे दरसालचे आहेत ना दादा. एकदा काय झालं, असे वारकरी पंढरपुरात गेले, मुक्काम झाला, देवाच्या दर्शनाची इतकी उत्सुकता, इतकी, त्याच्या पुढे सगळं फिकं येतं ना, देवाचं दर्शन देवाचं दर्शन. चंद्रभागेचं स्नान केलं आणि दर्शन घ्यायचं आता देवाचं म्हणून एक दोघांना विचारलं, पांडुरंगाची दर्शनाची वारी किती दूर आहे? ते म्हणले मंगळवेढ्यापर्यंत दूर. अगं पळ पळ पळ, तुम्ही घरची इथं तर नाही बसली बाई, गेली का? बरं झालं मग आता वाद नाही. होती तवाची गोष्ट आहे, आता गेल्या त्या. मी पाहिलं हे दोघं पळू लागले, पळा दर्शन घ्यायचं, इतकी आतुरता देवाच्या दर्शनाची, इतकी आतुरता. नेमके पांडुरंगाच्या नामदेव पायरीपासून इकडे येणारे वारकरी, चंद्रभागेतून वर येणारे वारकरी दत्तघाटाहून, आणि प्रदक्षिणेचे वारकरी इकून येणारे तिकून येणारे, चौकात झाली गर्दी आणि दोघांची झाली ताटातूट नाही चुकाचूक. तुम्ही आता केली आहे ना ताटातूट, चुकाचूक झाली दोघांची. आता मला सांगा पांडुरंगाबद्दल किती प्रेम होतं. एक हजारो रुपये खर्च करून शेकडो किलोमीटर दूर गेलेले खरे वारकरी. आता खरंच सांगा, तुम्ही पांडुरंगाचं दर्शन पहिल्यांदा घेतलं का आमच्या त्या बहिणीचं? आता पाहाव कोण कोण पांडुरंगाला पाहायचं. बरं, हे जर पांडुरंगाच्या दर्शनाला जातील, चिमणे बाबा सारखे तिथं असतातच, अर्धे पळून चाललाय का ती बाई पाय. दृष्टी पडो आवडी कामिनी जैशी. ती जितकी आवडती तितका देव आवडत नाही, तितके संत आवडत नाही. जयराम बाबा जर आपल्याला आवडले ना, आपलं कल्याण झालं महाराज. मग आपण जे काही केलं तरी ते कीर्तन आहे. तो बोले ते स्तवन, तो करीते तुझी पूजा, तो कल्पितो जपू माझा.
तो असे तेच कपिध्वजा समाधी माझी. तुम्ही ज्या स्थितीत आहात त्या स्थितीत समाधी असते. आपल्याला समाधीपेक्षा हे सुख मोठं नाही. पुढे ती घडे चढते सेवन आगळे आणि भक्ती भाग्य बळे निर्भरता. आपल्याला भक्तीच्या भाग्याचा धनी केलंय ते माझ्या बाबाने केलंय, जयराम बाबाने केलं. बाबाच्या पुण्यतिथीचा सोहळा आहे. मी अयोग्य असेल, मीच आता एक पश्चाताप खेद व्यक्त करतो की परमात्मा मला उभं राहून जर कीर्तन करता आलं असतं तर माझ्या गुरुबंधूत मी तोही आनंद लुटला असता. पण मला उभं राहून कीर्तन करता येत नाही, म्हणून हे दहा मिनिटाचे बाबाबद्दल तर मी बोलू शकत नाही, कारण कसं बोलावं महाराज, कसा आपण आपलं मुख किती लहान पडतंय, थोकडं पडतं. ज्या बाबांच्या वैराग्याबद्दल बोलावं तर आपल्या अंगी वैराग्य नाही. बाबांच्या ज्ञानाबद्दल बोलावं तर महाराज आमच्या डोळ्यासमोर त्या मार्कडला बाबा भागवताची संथ देत असताना एकही शब्द मराठीतला हिंदीतला न येऊ देता संस्कृत म्हणजे संस्कृतच सांगत होता. म्हणजे श्लोकही संस्कृत घ्यायचा आणि त्याचं विश्लेषणही संस्कृतातच करायचं. हे मी बारा महिने बाबाच्या दूर दूर बसून ऐकलं. एवढी संस्कृतावर बाबाची कमाल होती, एवढं वक्तृत्व असून चातुर्य लपवी. आपल्याला वाटतं बाबा असे वेड्यासारखे का करत होते. बाबाच्या डोळ्यासमोर ओव्या होत्या ज्ञानोबाराच्या. चातुर्य लपवी महत्व हरवी आणि पिसे पण मिरवी आवडोनी. अथिलेची गुणवानिता मान्यपणे मानिता गज योग्यतेचे येता रूपांगा ते गजबजू लागे कैसा व्याधेरुंदला मृग जैसा कबाही तरता वळसा दाटला जेवी. इतके बाबा गजबजत होते. बाबाच्या पुढे मोठेपणा जर कोणी सांगितला बाबाचा, बाबा त्याला उठून देत होते, उठून देत होते माझा मोठेपणा सांगू नको. आणि आपल्याला मोठेपणा सांगणारा तर वाटतं पोटात घालो कसाही जरी असला. आणि आपण कीर्तनकारांना जर म्हणलं हे आमचे गंगाराम दादा म्हणजे प्रत्यक्ष परमात्माचे गंगाराम दादा माडीच्या शिखरावर जाऊन बसतात, गर्वे पर्वताच्या शिखरे तैसा महत्वावरून उतरे. एवढा मोठेपणा देण्याच्या योग्यतेचे होते. अथिलेचे गुणवानिता, त्यांच्या अंगात जे गुण होते ते जरी कोणी वर्णन करेल तर बाबांना ते पण आवडत नव्हतं. असे बाबांच्या अनंत उपकार हा समाज घडवला महाराज, विद्यार्थी समाज घडवला. आणि आज आमची संख्या कमी जरी वाटत असेल, आपण सगळे एक झालो नाहीत असं असं वाटायला लागलं. आपण संख्येनं भरपूर आहे, पण आपण सगळे एकत्र आलेलोच नाही, एकमेकांच्या ओळखीच नाही. आणि ओळखी नसल्या म्हणून एकमेकाबद्दल प्रेमही दुनवटत नाही महाराज. प्रेम तेव्हाच होतं, ओळखते तेव्हा. आपल्या सुलतानपूरची गोष्ट सांगतो तुम्हाला जाता जाता, या चार दोन मिनिटं वाढले तर माफ करा मला.
माझं चैत्र शुद्ध पौर्णिमेला सुरुवात होत असती वेदांत आश्रमातल्या सप्ताहाची. आणि शेषराव पाटील पांढरे त्या संस्थांचे ज्यावेळेस अध्यक्ष होते वैकुंठवासी शेषराव पाटील, त्यावेळेस मला त्यांनी कुठेतरी कीर्तन ऐकलं आणि मला रामायण करण्याबद्दल आग्रह केला. मग मी कुठून तरी मराठवाड्यातून सप्ताह करूनच आल्यामुळं मला उशीर झाला, मला तहान लागली आणि मी शेंदूर त्या सुलतानपूरच्या स्टँडवर उतरलो आणि स्टँडवरून पायी चालत चालत गेलो वेदांत आश्रमात. इतका शिस्तबद्ध कार्यक्रम होता की पाण्याचे रांजण, त्याच्यावर भिजवलेली पोते आणि त्याच्यावर एक एक वगराळ घेऊन एक एक बाई बसलेली, आजी बसलेली, ती पाणी देत होती. मी असा गेलो, तहान लागली म्हणून मी असा ग्लास लांबवला, त्या बाईनं टाकलं पाणी, तो पिला, दुसरा लांबवला, तो पिला, तिसरा लांबवला, तो पिला, तीन ग्लास पाणी पिल्यावर चौथ्यान लांबवला. ते आजी माझ्यावर जरा धावली, म्हणे हा काळातून आलास का काय पांढऱ्या? तिची माझी ओळख नाही. पांढरे हे आडनाव शस्त्राव पाटलाचं असल्यामुळे ते बाहेर आले पर्णकुटीतून. ते म्हणले पांढऱ्या कोणा कोणाला म्हणलं, म्हणून विचारलं, ए मावशी कोणाला पांढऱ्या म्हणले? पाहणं म्हणे पाटील हे काळातून आलं म्हणे, चार ग्लास पाणी पिलं पुन्हा पाहायला हात लांबवायला लागला. पाटील म्हणले टपरी कोणाला पांढऱ्या म्हणजे? ते बुवा रामायण सांगणारे. ती म्हणे आता माय म्हणे पाय नसते का धुतले? मग कधी मग कळाल्यावर, पाहिल्यावर नाही, कळाल्यावर. आपण एकमेकाला पाहिलंच नाही तर काय करणार आपल्यात? तुमच्यात कोणात काय लपलेलं आहे? जेव्हा आपण एकत्रित येऊ तेव्हा आणि बाबाविषयी आपल्याला असेच पावलं टाकावा टाकण्याची इच्छा हो, अशीच मी बाबांच्या चरणी प्रार्थना करतो. आणि श्रीगुरूंच्या स्वरूपाचं वर्णन तर करता येणार नाही, पण नमन करता येईल ना. हे जाणून मिया नमन निवांत केले, ते निवांत नमन माझ्या जयराम बाबाच्या चरणावर करतो आणि वाणीला विराम देतो. पुंडलिक.